यांनी यावेळी सांगितलं. भारताच्या सुधारणांची गतिमान प्रक्रिया अतिशय योग्य मार्गावर सुरू असून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या व्यक्तिगत देखरेखीमुळे भारतीय अर्थव्यवस्थेचं उच्च विकास दराच्या लवचिक आणि विश्वासार्ह अर्थव्यवस्थेत रूपांतर झालं असल्याचं केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव यांनी म्हटलंय. स्वित्झर्लंडमध्ये दावोस इथं सुरू असलेल्या जागतिक आर्थिक मंचाच्या वार्षिक बैठकीच्या निमित्तानं ते वार्ताहरांशी बोलत होते. अलीकडच्या काळात केलेल्या ऐतिहासिक सुधारणा तसंच सर्व क्षेत्रातील गुंतवणूकदारांमध्ये विश्वास निर्माण करतायत असं त्यांनी सांगितलं. या पोषक वातावरणामुळे भारतात गुंतवणूक करणाऱ्या आयकिया, क्वालकॉम यांसारख्या परदेशी कंपन्यांनी आपल्या गुंतवणुकीत आणखी वाढ केली असल्याकडेही त्यांनी लक्ष वेधलं. समावेशक विकासावर भर देणाऱ्या भारताकडे जागतिक मूल्य साखळीतला एक विश्वासार्ह भागीदार म्हणून पाहिलं जात असल्याचं त्यांनी नमूद केलं. जगातल्या लोकांचा भारतावरचा विश्वास वाढत असून ज्या ठिकाणी काम करता येईल, सहनिर्मिती होईल आणि नव्या तंत्रज्ञानाचा विकास करण्यासाठी सहकार्य लाभेल असं एक ठिकाण म्हणून भारताकडे पाहिलं जात असल्याचं त्यांनी नमूद केलं. भारत कृत्रिम बुद्धिमत्तेच्या सर्व पाच स्तरांवर काम करतोय अशी माहिती त्यांनी दिली. ए आय आरेखनशास्त्र, ॲप्लिकेशन, मॉडेल, चिप, इन्फ्रा आणि ऊर्जा यांचा त्यात समावेश असल्याचं ते म्हणाले. सेमीकंडक्टर क्षेत्रातही भारताची आगेकूच सुरू असल्याचं ते म्हणाले. दहा प्रकल्पांना मान्यता मिळाली असून चार प्रकल्प कार्यरत झाले असल्याची माहिती त्यांनी दिली.